नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण विजयादशमी म्हणजेच दसरा या सणाविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला दसरा सणाच्या माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. विजयादशमी -दसरा. नवरात्र संपले की 10वा दिवस म्हणजे दसरा येतो. पौराणिक कथेनुसार देवाविरुद्ध राक्षसांचे घनघोर युद्ध अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत 9 दिवस चालले होते. 10व्या दिवशी पार्वतीने विजयी होऊन काशीत प्रवेश केला. तो दिवस होता अश्विन शुद्ध दशमीचा. विजयारूपी पार्वतीने विजय मिळवला म्हणून या दिवसाला विजयादशमी असेही म्हणतात. दसरा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानतात. कोणत्याही मंगल कार्याचा किंवा कोणत्याही नवीन कामाचा श्री गणेशा या दिवशी करतात. लहान मुलाकडून ह्या दिवशी सरस्वती पूजन करून शिक्षणाचा प्रारंभ करतात. या दिवशी शमी वृक्षाची पूजा केली जाते. रामाने रावणाशी युद्ध करून त्याचा वध केला व वनवासात जाताना शमीच्या वृक्षाच्या ढोलीत ठेवलेली शस्त्रास्त्रे परत ताब्यात घेतली, म्हणून शमीच्या वृक्षाला या दिवशी महत्त्व आहे. उत्तर भारतात या दिवशी रावणाची प्रतिमा जाळण्याची प्रथा आहे. वनवासाला जाताना सीतेचे सुवर्ण अलंकार आपट्याच्या झाडामध्ये ठेवले होते असे मानतात, म्हणून आपट्याची पाने सोने म्हणून सर्वांना वाटतात. या दिवशी वाहनांचीही पूजा करतात. या दिवशी घरातील कर्त्या पुरुषांनी सीमोल्लंघन करावयाचे असते. सोने घेऊन देवीचे दर्शन घ्यावयाचे. घरी आल्यावर बहिणीने अथवा घरातील मुख्य जी सवाष्ण स्त्री असेल तिच्याकडून ओवाळून घ्यायचे असा प्रघात आहे. पूर्वी साम्राज्यवर्धनाच्या दृष्टीने ज्या मोहिमा आखल्या जात त्यांची सुरुवात या दिवशीच्या सीमोल्लंघनाने होत असे. या दिवशी स्वयंपाकात मुख्यतः पुरणपोळी करतात. तळण, खीर व इतर स्वयंपाक सणाप्रमाणे करतात. विजयादशमीला आपट्याची किंवा शमीच्या वृक्षाची पानं सोनं म्हणून सर्वांना वाटण्याची प्रथा सुरू झाली. पेशवाईत सरंजाम, नगारा, नोबती याची त्यात उत्साही वाढ झाली.
महाराष्ट्रात आज गावोगाव दसरामाळ आहे. या माळावर चिवट्यांच्या बंदिस्त चौकात गावचा गुरव भल्या पहाटेच आपट्याच्या किंवा शमीच्या फांद्यांचे ढीग आणून रचतो. संध्याकाळी गावच्या तालेवार मानकऱ्याकडून हा सोनचौक सर्वप्रथम फोडला जातो. मग गावकऱ्यांची चौकातील सोनं लुटण्याची तिथं झुंबड उडते. हाती लागतील ते ठाळे अपूर्वानं हाती वागवीत. गावकरी गावच्या ग्रामदैवताला प्रथम सोनं वाहतो. मग आपल्या सर्व गावबंधूंना हे सोनं देण्यासाठी त्याचा मित्रगणासह ग्रामदौरा सुरू होतो. शेमल्यात पिवळ्याजर्द कोंबाचे तुरे रोवलेले शिवरायांचे मराठमोळे ग्रामीण एकमेकांना हातच्या सोन्याची पानं देताना हटकून म्हणतात, सोनं घ्या, सोन्यासारखं राहावा, आमचं सोनं सांडू नका, आमच्यासंग भांडू नका. ते एकमेकांना निकोप गावरान प्रेम देत उराउरी भेटतात. त्यावेळी त्यांच्या फेट्याच्या शेमल्यात खोवलेले देखणे कोंब लयीत मागेपुढे उडतात. ते बघताना सर्व खरा महाराष्ट्र खळतो. शिवकाळापासून सीमोल्लंघनाला फार महत्त्व आले. मावळे सैनिक जवळजवळ सर्वच शेतकरी होते. ते आपापल्या गावाकडे पावसाळाभर शेतकामात राबत. पावसाळा संपला की मळणी आबादानी आवरून मावळा आपल्या बुद्रुक खुर्द वस्तीची शीव सीमा ओलांडून निघे. त्याच्या कमरेला तलवार असे, हाती भाला पेललेला असे, पाठीवर ढाल आवळलेली असे. आता तो शिवरायांच्या सेनेचा धारकरी असे. हे सीमोल्लंघन तो विजयादशमीच्या सोनवानाच्या मुहूर्तावर करी. आता त्याला जिकडे फोडा तिकडं मुलूख थोडा असं म्हणत. म्हैसुरात दसऱ्याच्या या दिवशी नानारंगी झुली पांघरलेले शेकडो हत्ती दसरा मिरवणुकीसाठी रस्त्यावर येतात. बंगालात फक्त दुर्गापूजा व तिचं स्तवन यालाच महत्त्व असतं. महाराष्ट्रात विजयादशमीचा मुहूर्त धरून गावाची सीमा ओलांडण्याचा विधी आजच करायचा असतो. हे प्रतीक पराक्रमाचं आहे. तशी वर्षभरात आणखीही चार नवरात्रे लोक संपन्न करतात. पण महाराष्ट्राचा मावळा नवरात्रांच्या 9 दिवस आपल्या कुलदैवतांच्या टाकासमोर 9 रोज 9 माळा टांगून विजयादशमीची पोळी खाऊन संध्याकाळी सोनचॉक फोडून गावभर सोनं वाटतो. दुसऱ्या दिवशी पाठीला खंडेनवमीची पुजलेली हत्यारं पेलत नवरात्रीची कात टाकून विजयादशमीची पराक्रमाचे 9 कोंब मिरवत सीमोल्लंघन करतो. हे आगळं वेगळं वाटत नाही काय? नक्कीच वाटेल, सशक्त मनोबैठक असेल तर, तशी दृष्टी असेल तर. आपणा सर्वांना सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. सोन्यासारख्या माणसासाठी विजयादशमी -दसरा निमित्त सोनेरी शुभेच्छा.